सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव एस एम मडकईकर सुवर्णकार. एस एम मडकईकर 1 ग्रॅम गोल्ड ऑफर. पाच पदरी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सेट, बांगड्यांचा सेट, मंगळसूत्र अगदी माफक दरात. 1 ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील. गोवा पद्धतीचे दागिने आणि मंगळसूत्र उपलब्ध. बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील. एस एम मडकईकर सुवर्णकार, प्रोप्रायटर श्यामसुंदर मडकईकर, विराग मडकईकर, 8411930437. वैष्णवी मडकईकर, 7796695448. सावंतवाडी शोरूम पत्ता: एस एम मडकईकर सुवर्णकार, उभा बाजार, सावंतवाडी. कुडाळ शोरूम पत्ता: पान बाजार, स्टेट बँक शेजारी, कुडाळ. सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामाच्या हत्यारांचं दालन, उभा बाजार, सावंतवाडी इथं.
ज्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ महाराष्ट्रामध्ये सुरू होती, त्यावेळेला त्या ठिकाणी एस एम जोशी असतील, ना ग गोरे असतील, आचार्य अत्रे असतील, सर्वच नेते, त्यानंतर प्रबोधनकार ठाकरे असतील, सर्व नेते एकत्र आले आणि मुंबईसह महाराष्ट्र झाला पाहिजे या एका विचाराने प्रेरित होऊन त्यांनी हा लढा लढवला. परंतु ज्याला हा लढा संपला त्याला प्रत्येकजण आपापल्या पक्षाकडे परत गेले. फक्त प्रबोधनकार ठाकरे साहेब एकच असे नेते होते की ज्यांनी सांगितलं की ही चळवळ संपून चालणार नाही, मराठी माणसाचं हित जपलं गेलं पाहिजे, म्हणून मी माझा बाळ महाराष्ट्राच्या ओटीमध्ये घालतो, हे त्यांचं वाक्य आहे. ते अर्थात आपल्या मुलाला बाळ म्हणत होते आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांनी महाराष्ट्रासाठी ते करून दाखवलं. त्यांनी जर महाराष्ट्राला अर्पण केलेलं असेल बाळासाहेबांना, तर बाळासाहेब सर्वांचे होते. वडील म्हणून वडीलकीच्या नात्याने ते तुमचे अवश्य असतील, परंतु हा महाराष्ट्रातील सर्वांचा त्यांच्यावर अधिकार आहे आणि त्याच्यापेक्षा त्यांचा विचार ज्यांनी जपले त्या शिवसैनिकांचा तर जादा अधिकार हा त्यांच्यावर आहे असं मी स्वतः समजतो.
सुरतचे दोन लुटारू महाराष्ट्र लुटत आहेत अशी उद्धव ठाकरे टीका केली.
हे बघा, काही बोलायचं याला काही अर्थ नसतो. काय लूट केली महाराष्ट्राची? उलट आपण एक गोष्ट लक्षात घ्या की 5 ट्रिलियनची जी इकॉनॉमीचं भारताचं टार्गेट आहे, त्यापैकी 1 ट्रिलियनचं टार्गेट महाराष्ट्राला दिलेलं आहे आणि MMR रिजनमध्ये हे सगळे उद्योग होणार आहेत आणि त्याच्यासाठी लागणारा सर्व निधीसुद्धा केंद्राने आपल्याला दिलेला आहे. मग संपूर्ण भारताला मिळून पाचापैकी एक महाराष्ट्राला आणि उरल्या भारताला मिळून सगळं टार्गेट ह्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचा किती विकास होणार आहे? जनतेची दिशाभूल का करता तुम्ही? तर कधी जनतेसाठी काम महाराष्ट्राच्या केलेलंच नाही. तुम्ही दाखवा कसं विजन तुम्ही दाखवलं महाराष्ट्रासाठी, 2.5 वर्षामध्ये काय केलं? मोदी साहेबांनी फुकटची लस पाठवली आणि त्या ह्याच्यावर आपण काहीतरी दिलं असं आपण भासवत राहायचं का? फुकट धान्य कोणी पाठवलं? मोदी साहेबांनी पाठवलं आणि त्यांना तुम्ही लुटारू म्हणणार? ज्यांनी देशाची मान स्वाभिमानाने उंच केली त्यांना तुम्ही लुटारू म्हणणार का? तुमच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी त्यांच्यावर जायला तुम्ही तयार होता. आज तुम्ही त्यांच्यावर असला तर त्यांचे गोडवे गायले असते तुम्ही. हा प्रकारच मुळात चुकीचा आहे. महाराष्ट्राच्या जनतेला ही वस्तुस्थिती समजलीच पाहिजे असं मला वाटतं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पाणबुडी प्रकल्प पुन्हा गुजरातला गेल्याचं वक्तव्य त्यांनी पुन्हा काल
अहो, ते प्रश्न हा आपल्या घरातच आदित्य ठाकरेंना विचारा. ते पर्यटन मंत्री होते. केवळ पाणबुडी नाही, पाणबुडीला तर 65 कोटी रुपये मी मंजूर केले होते आणि त्यातले 25 कोटी रुपये ॲडव्हान्स जमा केलेले होते, ते खर्च करू शकले नाही. जवळजवळ 125 ते 150 कोटी रुपये हे चांदा ते बांदामधून MTDC दिलेले होते, एक रुपया खर्च करू शकले नाही. आणि तुम्ही कशा गोष्टी करता? कुठलाही प्रकल्प गुजरातला गेलेला नाही. आज सुद्धा पैसे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि महाराष्ट्र ते पैसे खर्च करू शकतं. खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. कोकणसाठी तुम्ही काहीही दिलं नाही. मी सातत्याने तुम्हाला सांगत होतो की आमचे काजूचं धोरण आहे त्याला मान्यता द्या. एकनाथ शिंदे साहेबांनी काजू धोरणाला मान्यता दिली, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, ते दोन त्यावेळेला होते, नंतर अजितदादा आले आणि 1500 कोटी तर दिले. आणि त्याच्याच बरोबर आज जो 10 रुपयाचा प्रमाणे 290 कोटी रुपये दिले काजूच्या यांना, आमच्या सरकारने दिलेले आहेत. तुम्ही काही करत नाही. तुम्ही साधी त्याच्यावर सही सुद्धा नाही केली फाईलवर. कबलातदार गावकर प्रश्न स्टे देऊन ठेवला, 2.5 वर्ष स्टे नाही उठवला. हे जनतेला सांगा. टुरिझमचे पैसे खर्च नाही केले हे जनतेला सांगा. उगाच दुसऱ्याला काहीतरी म्हणत राहायचं हे चुकीचं आहे. आणि काल अमित शहाजींच्या बरोबर मी होतो आणि त्यांनी असं आश्वासित केलेलं आहे, भारतामध्ये येणारा सर्वात मोठा प्रकल्प हे ते महाराष्ट्राला देत आहेत. शेवटी आपण जर प्रेमाने वागलो तर समोरचे सुद्धा प्रेमाने करत असतात. प्रत्येकजण शेवटी आपल्या राज्याचं हित बघणारच, तसं आम्ही सुद्धा महाराष्ट्राचं हित बघणार ना. आणि एवढी मोठी जी गुंतवणूक झाली महाराष्ट्रामध्ये 3.75 लाख कोटीची, सेकंड नंबरला किती नंबर आहे? 1 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक. कर्नाटकाला किती मिळाली? 40,000 कोटी रुपये. शेवट आमच्या नंतरच्या 4 लोकांची टोटल जरी केली तरी महाराष्ट्राच्या बरोबर होती.
शेवटचा प्रश्न, काजूला हमीभाव नाही, संतप्त काजू बागायतदार शेतकऱ्यांनी आफ्रिकेत जाऊन प्रचार करा अशा आशयाचे बॅनर लावलेत, यावर तुमची प्रतिक्रिया काय?
एक गोष्ट अशी आहे की ही साफ बाब चुकीची आहे. 10 रुपये प्रति किलो प्रमाणे पैसे हे शेतकऱ्यांच्या अकाउंटला थेट जमा होणार आहे आणि आचारसंहिता असल्यामुळे ते पैसे जमा झालेले नाही. आचारसंहिता संपल्यानंतर थेट जमा होणार. 103 रुपये रेट चालू होता. मी इथं मीटिंग घेतली का पहिल्या ग्रेडचा जो काजू आहे तो आज 120 रुपयांनी काजू कारखानदारांनी घेतलेला आहे. अधिक 10 रुपये मिळून 130 रुपये भाव मिळालेला आहे.
शेतकऱ्यांची दिशाभूल का करतात? 10 रुपये मिळणार हे आचारसंहितेच्या काळात वाटले तर तुम्ही मतासाठी वाटले असं त्याचा अर्थ होणार. त्याच्यामुळे आचारसंहिता संपली की लगेच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्याला जमा होणार. तुम्ही काहीच नाही केलं. तुम्ही काजूच्या शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलेलं होतं. आम्ही त्याला 1500 कोटीचं पॅकेज दिलेलं आहे. पुढच्या काळामध्ये पुढच्या वर्षीपासून थेट खरेदी, हे कोकण बोर्ड जे आहे आपल्या काजू बोर्ड आहे, हे शेतकऱ्यांकडून थेट खरेदी करणार, त्यांना किमान हमी भाव त्या निमित्ताने मिळणार आहे. हे तुम्ही कधीच सांगत नाही, हे तुम्ही कधी केलेलं नाही लोकांसाठी. 1500 कोटीच्या पॅकेजमध्ये काजूला पाणी देण्याची व्यवस्था आहे, त्याच्यामुळे काजूचं उत्पन्न हे दीडपटीने वाढणार आहे. तुम्ही खोटं बोलता आणि रेटून बोलता. स्वतः तुम्ही ती फाईल 2.5 वर्ष दाबून ठेवलेली होती, काही नाही केलं. काजूच्या शेतकऱ्यांनी त्यांना जाऊन हा प्रश्न विचारला पाहिजे की 2.5 वर्षामध्ये आमची फाईल का रोखून धरली, काय कारण होतं त्याला, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
भाई का सावंत दोडामार्गमध्ये फलक लागले की तुम्हाला मतं मागायचं आफ्रिकेत जाऊन मतं मागा किंवा तिकडचे मतं आणा.
उबाठाची लोकं करताय, शेतकऱ्यांची जी संघटना आहे त्यांच्याबरोबर माझी मीटिंग झाली, त्यावेळेला सगळ्या कारखानदारांना बोलवलेलं होतं आणि त्या कारखानदारांना बोलवल्यानंतर त्यांनी 120 रुपयाचा भाव निश्चित केला आणि त्याप्रमाणे सगळी खरेदीसुद्धा केली. 120 हा भाव अर्थात ग्रेडप्रमाणे, कमी ग्रेडचा असेल त्याच्यापेक्षा कमी मिळणार, अधिक 10 रुपये गव्हर्नमेंटचे मिळणार, हे शेतकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे असं आहे की उबाठाचीच लोकं हे सगळे बॅनर लावायची कामं करतात असतात. शेतकऱ्यांच्या संघटनेला हे पूर्ण माहिती आहे आणि शेतकऱ्यांच्या संघटनेबरोबर हे बोलणी झाल्यानंतर पुढची अंमलबजावणी झालेली आहे. आणि त्याच्यामुळे बॅनर लावायला काय तो शेतकऱ्यांनी लावला की तो उबाठाच्या लोकांनी लावला काहीच करणार नाही. उबाठाला दुसरं काही कामच नसतं. चांगल्या चांगल्या स्कीमची बदनामी करणं ह्याच्या पलीकडे उबाठा काही करत नसतं. ते कुठल्या स्कीम आणू शकत नाहीत, शेतकऱ्यांना काही देऊ शकत नाहीत आणि त्याच्यामुळे केवळ आग लावायची आणि त्याच्यावर पोळी भाजून घ्यायची, याच्या पलीकडे उबाठाचा दुसरा कार्यक्रम.